चोपडा नगरपरिषदच्या वतीने पथनाट्यातून मतदान जनजागृती. येत्या 2 डिसेंबरला 100% मतदान करून लोकशाही बळकट करूया. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री रामनिवास झवर. चोपडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, मतदान करा, लोकशाही बळकट करा. चोपडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मतदार जनजागृती अभियान SVEEP निवडणूक निर्णय अधिकारी मनीषकुमार गायकवाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रामनिवास झवर, तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनातून स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे, चोपडा किशोर पवार, स्वप्नील धनगर, राजेश्वर सूर्यवंशी, रिंकू पवार यांच्यासह स्वच्छता विभागातील कर्मचारी उपस्थित होते. चोपडा नगर परिषदेच्या अंतर्गत तुळजाई बहुउद्देशीय संस्था जळगाव यांनी चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिरंगा चौक, पंकज स्टॉप, चिंच चौक यासह विविध ठिकाणी पथनाट्याद्वारे मतदान जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पथनाट्याद्वारे नागरिकांना मतदान करण्यासाठी नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क न विसरता मतदान केंद्रावर जाऊन आपल्या हक्काचं मतदान देऊन लोकशाही बळकट करूया आणि पथनाट्यातून नागरिकांना आवाहन करण्यात आले. येथे मतदार जागृतीची शपथ घेऊन जनजागृती करण्यात आली. तसेच दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सर्वांनी मतदान करावे, मतदान म्हणजे तुमचा हक्क, तुमची जबाबदारी याबाबत मतदार यांना मार्गदर्शन करण्यात आले. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या घोषवाक्याने शपथची सांगता करण्यात आली. निर्भय, पारदर्शक आणि सुशोभित निवडणुका हा चोपडा शहराचा प्रशासनाचा संकल्प. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री रामनिवास झंवर यांच्याशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की निर्भयपणे मतदान करून लोकशाही बळकट करूया व येत्या 2 डिसेंबर रोजी 100% मतदान करून लोकशाही बळकट करूया व आपला मतदानाचा हक्क बजावूया. यावेळी संपूर्ण चोपडा शहरात चोपडा नगर परिषदेच्या वतीने पथनाट्याद्वारे मतदान जनजागृतीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
हो मामा, रांगेत थांबा. हे बघा, एक, दोन, तीन, चार.
ओके बाबा, बाबा ते वोटिंग कार्ड
बस बघूच नको.
नमस्कार. चोपडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता जे मतदान हे 2 डिसेंबर 2025 रोजी निर्धारित आहे. तर चोपडा शहरातील सर्व सुजाण मतदारांना आवाहन करण्यात येते की आपण आपलं मतदान 2 तारखेला निश्चित करावं आणि लोकशाही ही बळकट करावी. नगर परिषदेमार्फत यासाठी जनजागृती करण्याकरिता विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. कृपया या सर्व उपक्रमांना आपला योग्य प्रतिसाद देण्यात येऊन त्या दिवशी मोठ्या प्रमाणावर मतदान करावं. धन्यवाद.
पण काही फायदा नाही बोलतोय मतदान करून.
का बरोबर?
अरे तू म्हातारा झाला आता.
अरे मग मी म्हातारा झाला, पण माया मतदान करेल, माया नंतरची पिढी येणार आहे ते कामात येईल.
हा. असं आहे का?
म्हणजे आरोग्य, शिक्षण, रोटी, कपडा, मकान या सगळ्या मूलभूत गरजा जर का माझ्या पुढच्या येणाऱ्या पिढीला भेटत असतील तर मी ना मतदान केलंच पाहिजे आणि प्रत्येकानंच केलं पाहिजे भाऊ.
हा. हा. बरोबर.
तर मला जरा सोड दे ना.
चाल भाऊ, मी तुला सोडेल. मी सांगतो तुला कोणतं बटन दाबू.
अरे नाही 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 दादा, मला का माहित नाही कोणतं बटन दाबायचं.
हा? माहित आहे का तुला?
मला माहिती आहे. मी असा उमेदवार पाहिन की ज्याला सामाजिक कार्याची जाण आहे, जो चांगला शिकलेला आहे आणि त्याला आपल्या परिसराचा विकास करायचा ध्यास आहे, अशाच उमेदवाराला झाला झाला.
हा. हा, हा. बरोबर आहे. बर बर बर.
हा, पाहिलं का महाराज, असं आहे. म्हणून मतदान आपण सगळ्यांनी केलं पाहिजे.
पाहिजे.
ते म्हातारे बाबा आहे, पण 50 मतदान पुरं करायचं आहे, कारण येणाऱ्या पिढीसाठी त्यांना विकास हवा आहे.
बरोबर. बरोबर.
5 वर्षाचा विकास जर आपल्याला हवा असेल तर आपण मतदान केलं पाहिजे. आणि हा विकास कशाचा आहे?
कशाचा?
आपल्या शहरासाठी रस्ते, वाहतूक, पाणी, आरोग्य या सगळ्या सुविधा मागण्याचा अधिकार आपल्याला मतदान देतं.
बरोबर. बरोबर.
म्हणून आपण मतदान हे नक्की केलं आणि ज्यांचं कोणाचं अजून 18 वर्ष पूर्ण झालं असेल, मतदान यादीत नाव नसेल, त्यांनी आपलं नाव देखील बदलून घ्यायचं आहे.
पाहिजे.
आपण भारताचे नागरिक म्हणून भारताच्या एवढ्या सुविधा घेतो, त्या सुविधांच्या मोबदल्यात आपल्याला मतदान करायचं आहे.
बरोबर. बरोबर. हा, बरोबर बरोबर.
आणि म्हणून काय म्हणायचं आहे, चोपडा नगर परिषदेला काय सांगायचं आहे?
काय काय?
अरे मतदान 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 करूया दादा करूया, मतदान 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 करूया, अहो मतदान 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 करूया करूया.
हे मतदान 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 करूया करूया. मतदान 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 करूया दादा करूया.
आपला विकास साधूया, गाव पुढे नेऊया.
आपला विकास साधूया, गाव पुढे नेऊया.
आपला विकास साधूया. ए, कालचा बाजून गेली, काल शांता कांता आली,
हक्क मतदान बजावून गेली.
तुम्ही मतदान करायला आला तर कमी होईल दुसऱ्याला.
तुम्ही मतदान करायला आला तर कमी होईल दुसऱ्याला.
ए, मतदान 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 करूया दादा करूया.
मतदान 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 करूया दादा करूया.
आपला विकास साधूया, गाव पुढे नेऊया. आपला विकास साधूया, गाव
पुढे नेऊया.
धन्यवाद. आपण गावामध्ये मतदान असेल तेव्हा येऊन आपण मताचा हक्क 2 डिसेंबरला मतदान सगळ्या केंद्रावर होणार आहे. तरी चोपडा नगर परिषदेच्या वतीनं संपूर्ण मतदार बंधू भगिनींना आवाहन करण्यात येतं की आपण 100% मताचा हक्क बजावायचा आहे. धन्यवाद. अरे मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.